आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारताने औद्योगिक क्रांती चार ही संधी गमावून चालणार नाही, असं पंतप्रधान मोदी म्हणाले असून औद्योगिक क्षेत्राकडून त्यांच्या अपेक्षा आहेत. अशातच खासदार औद्योगिक महोत्सव या आयोजनातून आपण विदर्भाचे खरे सामर्थ्य सादर केल्याचे गौरवोद्गार मुख्य अतिथी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी औद्योगिक महोत्सवादरम्यान यावेळी काढले. यावर्षीच्या केंद्रीय अर्थसंकल्पात सातत्य आणि सर्वसमावेशकता असून या अर्थसंकल्पामुळे एक कोटी मध्यमवर्गीय कुटुंब करमुक्त झाले असून प्रत्येक व्यक्तींच्या करबचती एक लाख कोटी रुपये अर्थव्यवस्थेतून व्यक्तींच्या हातात पडणार असल्यामुळे अर्थशास्त्रींच्या नुसार हेच पैसे सुमारे अडीच ते तीन पटीने बाजारपेठेत वापरासाठी येतील. गुंतवणूक आणि पर्यायाने गुंतवणूक आणि वापर या दोन स्तंभांना चालना मिळेल, असे प्रतिपादन केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आज नागपूरमध्ये पत्रकार परिषदेत केलं. भारतातले सर्वात मोठे लॉजिस्टिक हब नागपूर आणि वर्ध्याच्या मध्ये निर्माण होत आहे. यामुळे जगात कुठेही आणि कितीही निर्यात नागपुरातून होऊ शकेल. गतिशक्तीची स्किल युनिव्हर्सिटी याचा अभ्यास करून Global University of Skill and Logistics तयार करण्याचा प्रस्ताव ए I D चमूने दिला असल्याची माहिती औद्योगिक महोत्सवादरम्यान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाचा पराभव झाल्यानंतर मुख्यमंत्री आतिशी यांनी आज नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांची भेट घेऊन त्यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केला. नव्या सरकारची स्थापना होईपर्यंत आतिशी काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहतील. बाबा आमटेंनी सुरू केलेल्या आनंदवन या प्रकल्पाला दहा कोटींचा कॉर्प्स फंड देण्याची घोषणा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. आनंदवनात महारोगी सेवा समितीच्या पंच्याहत्तर वर्षपूर्ती कृतज्ञता मित्र मेळाव्यात ते बोलत होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तावीसपर्यंत देश कुष्ठरोगमुक्त करण्याचं ठरवलं आहे. आनंदवनसारख्या समाजसेवी संघटनाच्या मदतीनेच हे साध्य करता येईल, असंही ते म्हणाले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.